काय खरं नाही बाबा, एवढं वडापाव आज खाणार आहे का?
हा.
एवढं?
हा.
अरे ते काय थोडं आहे का काय?
माझं वजन कमी झालंय.
हा मग?
खाऊ द्या की.
खाऊ द्या.
हा.
अरे तेवढं का खाऊन भॅस वचील.
हा, होऊ द्या.
हा.
होऊ द्या.
म्हशीसारखं जाड होचील.
मग होऊ द्या की.
मग दुसऱ्याचा बी विचार करावा जरा थोडाफार.
तर लुकडी गे झाले मी अगोदरच.
मग?
काय मग?
काय थोडं आहे का? हे बघा वडापाव. हे काय खरं नाही रे बाबा. लाद्याच्या लाद्या घेऊन बसली, टोकरी घेऊन बसली वडापावची. किती असतील वडापाव बघा. हा, एवढं?
काय 10 तर असते रे.
किती?
10.
10 आहेत वय ती. 10 10 का ती 30-40 वडापाव आहेत.
हम्म.
हा, का हाय का नाही का? एवढं चांगलं चांगलं खाते तरी म्हणती खात नाही काय? हा.
वजन चालले अगोदरच.
हा.
काय खाते तेव्हा?
काय खाते म्हणजे आता हे दिसतंय की समोर, सगळ्यांना दिसतंय समोर काय आहे, काय नाही. आणि म्हणती, आणि खातानी बी दिसतंय, आणि वरून म्हणते की काय खात नाही, खात नाही. हा, परत तिकडं तिकडं भजी आहे.
जेवणच जात नाही मला.
हा.
जेवणच जात नाही.
म्हणून असलं भारी भारी खाते का?
हम्म.
मी जेवण नाही तर काय?
भजा आहे भजा.
अरे पण जेवणच आहे ना.
हम्म.
मग काय?
चाकणा आहे.
चकना. अरे वडापाव खाऊन काय कसलं भारी खाणं आहे ती.
हम्म.
हा.
मग?
आणि अजून वरून म्हणती, <laughs> तसं काय बघ ती, वरून म्हणती खायला भेटत नाही. किती रे खोटारडी आहे.
मग तुम्ही करून घालताय, मी करते, मी खाते.
अरे पण त्या मटेरियल आणाय मीच पैसे देतोय ना.
मग दिलं तर दिलं.
हा.
करते मी.
हा मग?
काय मग?
मग कशाला म्हणती भेटत नाही खायला?
हम्म.
हा, हट.
उठा.
खोटं का बोलती?
मला कुठं बोलत?
मग काय बोलती? किती कसलं वडापाव भारी आहे. एक तरी दिला का थोडा तोंडी लावायला?
नका खा. जा.
हा.
जा तिकडे.
तोंडी लावाय तरी थोडाफार दे एखादा.
अजिबात नाही.
लयच भारी बनवलं लागा वडापाव.
मग खायचं.
मस्त पैकी वडापाव बिडापाव बनवून खायचं लागा. भारी आहे तुझा.
हम्म.
टेन्शन नाही अजिबात कुठल्या गोष्टीचं. वडापाव, भजी, लाद्याच्या लाद्या पावाच्या.
मग?
हा.
नवरा घालतो ना खायला मला.
बसली का वडापाववर आता?
हम्म.
काय खरं नाही लागा तुला. तुला आता चटणी भाकरच खायला घालायला पाहिजे. चटणी भाकर, चटणी भाकर. हा, असलं नाही खायचं काय?
मी असलंच खाणार.
नाही, असलं नाही, असलं नाही. एकटी बनवून खाती, दुसऱ्याला देत नाही. हा, अय, काय कोणाला बोलतोय?
कसा खाऊ द्या मला.
खायच्या नादात काय एवढी दंग झाली काय?
हा.
हा.
भूक लागली मला.
काय येतोय तुला? नुसतं खायला येतंय का?
मग.
का गिळा काय येतोय तुला? नुसतं गिळायला येतंय का?
हा, गिळायलाच येतंय.
हा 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 हा, काय वडापाव रे! झालं का? झालं का?
हम्म.
काय?
वडापाव.